सांगली जिल्ह्यातील आणि वाळवा तालुक्यातील गोटखिंडी या गावातील 650हून अधिक ग्रामस्थांनी दिवाळी सणानिमित्त मॉर्निंग वॉकमध्ये भाग घेतला आणि लक्ष्मीपूजन आणि शरीरपूजनाचा एक अनोखा संगम साधला. हा जो मॉर्निंग वॉक आहे, हा गोटखिंडी गावातील ग्रामपंचायत कार्यालयापासून सकाळी 7:30 वाजता सुरू झाला. ह्या सामूहिक मॉर्निंग वॉकमध्ये स्त्रिया आणि पुरुष उत्साहानं सहभागी झाले. गोटखिंडी येडेनिपाणी मार्गावर महिलांनी 4 किलोमीटर तर पुरुषांनी 5 किलोमीटरचं अंतर चालून पूर्ण केलं. लोकांच्या उत्साही सहभागामुळे या मार्गावर वाहतूक वारंवार खंडित होत होती. 10 वर्षाच्या बालकापासून ते 80 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकापर्यंत ग्रामस्थ सहभागी झाले होते. भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष सुरू होता. वाटेत पिण्याच्या पाण्याची सोय, आरोग्य सुविधा उपलब्ध होत्या. स्थानिक डॉक्टरांचं उत्साही पथक रॅलीसोबत धावाधाव करीत होते. प्रकाश हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स पाठराखण करत होती. तासभरानंतर ग्रामदैवत अमृतेश्वर मंदिरात रॅलीची सांगता झाली. लकी ड्रॉ पद्धतीने महिला आणि पुरुष गटात प्रत्येकी 5 याप्रमाणे 20,000 रुपयांची बक्षिसं देण्यात आली. अंतर पूर्ण करणाऱ्या लहान मुलांना प्रत्येकी 100 रुपये देण्यात आले. फलाहाराने मॉर्निंग वॉक रॅलीची सांगता झाली. गोटखिंडी गावातील चला गाव घडवूया या चळवळीअंतर्गत साध माणुसकीची सेवाभावी संस्थेनं दिवाळी सणानिमित्त आरोग्य दिवाळीचा हा सुंदर उपक्रम आयोजित केला होता. वृक्षारोपण, व्याख्यानमाला, गुणवंतांचे सत्कार, निवृत्तांचे सत्कार, फराळ वाटप, किट वाटप असे विधायक उपक्रम राबवणाऱ्या या संस्थेचे 50हून अधिक कार्यकर्ते 15 दिवस या रॅलीचं नियोजन करीत होते. वातावरण निर्मिती आणि रॅली सहभागासाठी घर ते घर संपर्क साधण्यात आला. गोटखिंडीबरोबरच परिसरातील अन्य गावातील ग्रामस्थही सहभागी झाले. चालणं हा व्यायामाचा राजा आहे. चालण्याला कोणत्याही प्रकारचा खर्च नाही. चालणं हा एक प्रकारचा हलका व्यायाम प्रकार आहे. हे आशय सूत्र स्थानिक आणि बाहेरगावच्या अनेक वक्त्यांनी समारोप प्रसंगी मांडलं. आरोग्यविषयक जाणीवजागृती करणारा हा स्तुत्य उपक्रम केवळ उत्सवी आणि वर्षभरातून एकदा असा न ठेवता या चालण्याच्या कार्यक्रमाचं रूपांतर कायमस्वरूपी चालण्याच्या सवयीत करू असा निर्धार अनेक ग्रामस्थांनी व्यक्त केला.
जोरदार लोकसहभागामुळे गोटखिंडी हे चालणाऱ्यांचं गाव अशी ओळख मिळवणारं ठरलं, अशी प्रतिक्रिया निवृत्त शिक्षक नाना गुरव यांनी दिली. गोटखिंडी गावात विधायक वेगळं चांगलं काहीतरी घडतंय, हे तर चांगली माणसं राहतात, हा संदेश लोकांपर्यंत जातोय. गोटखिंडी गावातील ग्रामस्थांचा हा आरोग्यविषयक जाणीव जागृती करणारा मॉर्निंग वॉक रॅली हा उपक्रम स्तुत्य, पथदर्शक आणि अनुकरणीय आहे. गावाची विधायक वाटचाल सूचित करणारा आहे. Hats off to you, गोटखिंडीकर.